राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माजी नगराध्यक्ष बसवराज खनगावे, माजी उपनगराध्यक्ष नरेंद्र भद्रापूर, माजी उपनगराध्यक्ष उदय पाटील यांच्यासह 6 जणांनी प्रवेश केलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये. हसन मुश्रीफांचं नेतृत्व त्यांनी स्वीकारलेलं आहे आणि आज आपण पाहतोय की गडहिंग्लजमध्ये गडहिंग्लजच्या राष्ट्रवादी काँग्रेस मार्फत येथे त्यांचा सत्कार आणि स्वागत करण्यात आलेला आहे. किरण कदम यांच्या प्रमुख अध्यक्षतेखाली किंवा सिद्धार्थ बन्ने यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली इथे सत्कार समारंभ झालेला आहे. किरण कदम आहेत आपल्यासोबत.
सन्माननीय मुश्रीफ साहेबांनी आज जो राजेंद्र खनगावे, नरेंद्र भद्रापूर साहेब, त्याचबरोबर उदय पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून राष्ट्रवादी काँग्रेसची गडहिंग्लज शहरातली ताकदही वाढवलेली आहे. येणाऱ्या भविष्यामध्ये लोकसभा जी आहे, लोकसभेचा जो उमेदवार महायुतीतून जो ठरेल त्यालाही बळकटी प्रामुख्याने मिळाले आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये गडहिंग्लज विभागातून त्यांना मताधिक देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पूर्वीपासूनच आणि ह्या लोकांची मदत मिळाल्यामुळं भद्रापूर साहेब आणि खनगावे यांचा गट या ठिकाणी सामील झाल्यामुळे निश्चितपणे बळकटी मिळाले, मताधिक्य नंतर निश्चित मिळणार. त्याच्यानंतर लागलीच एक 2-3 महिन्यामध्ये विधानसभा लागणार आहे. परिस्थितीमध्ये या सर्वांच्या ताकदीमुळं मगाशी भद्रापूर साहेबांनी घोषणा केली, 5,000 मताचं मताधिक्य देऊया. निश्चितपणे 5,000 पेक्षा जास्त मताधिक्य गडहिंग्लज शहरातनं दिल्याशिवाय ही आमची टीम, राष्ट्रवादीची नव्याने निर्माण झालेली टीम कुठेही कमी पडणार नाही. आणि ह्या यांच्या आगमनामुळं त्यांचं स्वागतच आहे. गडहिंग्लज शहरातली नगरपालिका देखील कुठल्याही परिस्थितीत मी एकदा घोषणा केली होती की 1919 सीटा या राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या येतील, नाहीतर मी गाव सोडून जातो अशा पद्धतीचा उल्लेख केला होता. त्यावेळेला जनता दलातले मोठे नेते माझ्यावर टीकात्मक बोलले होते. मी ते बोललो होतो लोकांचा उत्साह वाढण्याकरता, पण आज त्या पद्धतीनं वाटचाल या लोकांच्या प्रवेशामुळं गडहिंग्लज शहराची वाटचाल, नगरपालिकेची वाटचाल कुठल्याही परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस स्वतःच्या पायावरती 22च्या 22 सीटा निवडून आणायचा प्रयत्न मुश्रीफ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली करणार, हे यांच्या आगमनामुळं, या ताकदीमुळं शक्य होणार आहे.
दलाचे हे मातबर 3 नेते तुमच्या पक्षामध्ये आलेले आहेत. गडहिंग्लजच्या राजकीय समीकरणे बदलतील का आणि राष्ट्रवादीला बळकटी मिळेल?
साहजिकच राष्ट्रवादीला बळकटी मिळालीच आहे. आणखीन काही राष्ट्रवादीच्या वरती विचारावरती मुश्रीफ साहेबांच्या विचाराने जे प्रेरित झालेले आहेत ते त्यांना देखील या टेम्पोमध्ये येऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येऊन सामील होऊन आमची ताकद वाढवण्याचा त्यांचा देखील मानस आहे. भविष्यामध्ये एक दोन महिन्यामध्ये तेही आपल्यासमोर येतील आणि राष्ट्रवादी काँग्रेसची धुरा आपल्या खांद्यावर सांभाळून शहरामध्ये राष्ट्रवादीचं काम आणि विकास काम आणि त्याचबरोबर येणाऱ्या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीच्या मतात ते मताधिक्य घेऊन सत्ता हस्तगत करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस करेल.
आजचा प्रवेश झालेला आहे, त्यानिमित्ताने गडहिंग्लजचं राजकारण आणि एकंदरीत विधानसभा, लोकसभा आणि भविष्यात होणारी नगरपालिका निवडणुकीची चर्चा या गडहिंग्लजमध्ये चालू आहे. प्रवेशाच्या अनुषंगाने गडहिंग्लजच्या नागरिकांना काय आवाहन करतात?
या शहरातल्या नागरिकांनी खरोखरच चांगली काम करणारी मंडळी ही एकत्र आले.
2 दिवसापासून बऱ्याचशा जाणत्या व्यापारी मित्रांनी, वकील मित्रांनी, डॉक्टर मित्रांनी अशा आम्हाला फोनवरून संदेश दिले की राष्ट्रवादी काँग्रेस बळकटी झाले, विकास कामाकरता हे सर्व लोक एकत्र आलेत. निश्चितपणे भविष्यातल्या सर्व निवडणुकांच्या करता राष्ट्रवादी काँग्रेसचाच उमेदवार निवडून देऊया अशा पद्धतीची नागरिकांची भावना झालेली, अशा पद्धतीचं वातावरण गडहिंग्लज शहरामध्ये झालंय.
तीन मातबर नेते आपल्या पक्षामध्ये आलेले आहेत. 2 दिवस झालं आज सत्कार समारंभ किंवा स्वागत समारंभ देखील तुम्ही इथे मोठ्या उत्साहामध्ये संपन्न केलेला आहे. काय वाटते पक्ष प्रवेशामुळे आणि आपण एक शहर अध्यक्ष आहे किंवा राष्ट्रवादीच्या गोटात काय चाललंय?
मकर संक्रांतीच्या तोंडावर ज्या पद्धतीनं सूर्य धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो, त्याच पद्धतीनं विकास गंगा घेऊन जनता दलातून हे जे मातब्बर उमेदवार, मातब्बर नेते जे आज राष्ट्रवादीमध्ये आले, त्या निमित्तानं राष्ट्रवादीची ताकद नक्कीच वाढली. विकास कामाच्या बाबतीत राष्ट्रवादी नक्की अग्रेसर आहे आणि त्याचीच कास धरून हे जे नेते आले ते मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांचं नेतृत्व मान्य करून त्यांचं काम पाहून या नेत्यांनाही, या आलेल्या पदाधिकाऱ्यांनाही नक्कीच समाधान आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये विकासाची गंगाची कास जी त्यांनी धरले त्याचं मानसिक समाधान ह्या पदाधिकाऱ्यांना मिळणार आहे.